हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जून, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विविध असे महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि ज्येष्ठ अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की हा दिवस पूजेसाठी खूप खास असा मानला जातो आणि या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिक खास मानली जाते. तर या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा ही केली जाते, त्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर या अमावस्येला दान केल्यामुळे पितृदोषाचे दुष्परिणाम हे कमी होतात. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावं, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अगदी भरभरून प्रगती होते. तसेच या दिवशी गाय, कावडे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी या दूर होतात. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे तुम्हाला दिवस येतील. वर्षभर घरात पैसा येईल, कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू सकाळीच उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपण दिवाळीचे लक्ष्मी पूजन हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जातो, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर तिथेच लक्ष्मी ही वास करते. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, एक प्रकारचं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यासाठीच उद्या प्रत्येक स्त्रीने आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले हे नक्कीच तुम्हाला जाणवतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त असणार आहे सकाळी 4:01 ते 4:45 हा स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून करा. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे, त्यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण होतं. तसंच घरातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. पंचगव्य नसेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी देवांना शांत केलं जातं, म्हणून देवांना हे दह्याने स्नान घातलं जातं. तर देवांची विधिवत पूजा करायची असते. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. कारण आपल्या घराच्या बाहेर रात्रभर जी काही नकारात्मकता आलेली असते तर ती तिथेच थांबलेली असते आणि ती कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्यामुळे असं पाणी शिंपडल्यामुळे तिथली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. तसेच या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातनं पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि ते सुद्धा आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी तिथे हे पाणी शिंपडल्यामुळे ते प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहिती आहे. एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका किंवा गुलाबजल टाका आणि त्या हळदीची पेस्ट करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ टाकू नका.
फक्त हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. 4 दिशेला 4 वाती लावता येतील असा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते. त्यानंतर तुम्हाला त्या उंबरठ्यामध्ये किंवा उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हा चौमुखी दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर ही एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरच्या साईडनं उजव्या साईडला ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. तसेच उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावून उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे. कुंकवाने सुद्धा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे, तर ते तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कोहळा सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो. जर तुमच्या घरी अजूनही कोहळा बांधलेला नसेल तर तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे आणि त्या कोहळ्यावरती शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. लाल कपड्यामध्ये हा कोहळा तुम्हाला बांधायचा आहे. कोहळ्याची हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा कोहळा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला बांधायचा आहे. आतून बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीही चालेल. उजव्या साईडला हा कोहळा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आपल्या घरापासून दूर राहते. जरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये आली तरी तिच्या मनामध्ये काही नकारात्मक विचार असतील, वाईट विचार असतील तर ते तिथेच नष्ट होतात आणि म्हणून हा कोहळा बांधला जातो आणि म्हणून तुम्ही कोहळा सुद्धा या दिवशी बांधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा आवर्जून लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरावर कुठलंही संकट, अडचणी, विघ्न येत नाहीत. म्हणून आंब्याचं तोरण जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला घराच्या बाहेर एक दिवा सुद्धा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे. एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. एक तुम्हाला काळ्या रंगाची वात या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या बाहेर लावायचा आहे. कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवरनं मृत्यूलोकामध्ये येत असतात आणि त्यामुळे वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा घराच्या बाहेर लावला जातो. त्यामुळे पितृ जे असतात तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसेच पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होतो. म्हणून सायंकाळी 6 ते 9:30 या वेळेमध्ये हा एक दिवा सुद्धा तुम्ही आवर्जून घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. जाळी जळमाटी असतील तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत, कारण अमावस्या हा दिवस जो आहे तर या दिवशी आपण नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे तुमच्या घराची स्वच्छता करून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि गंगाजल, त्याचबरोबर थोडीशी हळद, गोमूत्र यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये काही अलक्ष्मी असेल, दरिद्रता असेल, काही इडापिडा असेल, काही दोष असतील तर ते यामुळे दूर होतात आणि आपलं घर हे संपूर्णपणे पवित्र. तर अशा घराकडे नेहमी लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरात प्रसन्न राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.